नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी दोन हजार तेवीस नवीन वर्षामध्ये चालू घडामोडी घेऊन आलेलो आहे. करंट अफेअर दोन हजार चोवीस अत्यंत महत्त्वाच्या चालू घडामोडी घेऊन आलेलो आहे. सर्व परीक्षाकरता महत्त्वाच्या important I M P, very very I M P सर्व परीक्षाकरता महत्त्वाच्या आहे. प्रश्न उत्तर घेणार आहोत. I am P प्रश्न आहे. नोवाक जोकोविच कितव्यांदा ए टी पीचे विजेतेपद पटकावलेले आहे? पहिला ऑप्शन आहे पहिल्यांदा, दुसरा ऑप्शन आहे दुसऱ्यांदा, तिसरा ऑप्शन आहे तिसऱ्यांदा आणि चौथा ऑप्शन आहे सातव्यांदा. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक चार, सातव्यांदा. अमेरिकेच्या पहिल्या मुस्लिम महिला फेडरल न्यायाधीश अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे नुसर चौधरी नुसरत चौधरी, दुसरा ऑप्शन आहे अमित अग्रवाल आणि तिसरा ऑप्शन आहे संजय कुमार आणि चौथा ऑप्शन आहे नितीन अग्रवाल. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक एक, नुसरत चौधरी. सध्या सेबीचे अध्यक्ष कोण बनले आहे? पहिला ऑप्शन आहे शक्तिकांत दास, दुसरा उर्जित पटेल, तिसरा ऑप्शन आहे माधवी पुरी बुच आणि चौथा आहे श्रीकांत दास. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन, माधवी पुरी बुच. अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे आश आशुतोष दीक्षित, दुसरा आहे मनोज सोनी, तिसरा आहे गीता राव गुप्ता आणि चौथा ऑप्शन आहे लिंडा याकारिनो. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन, मनोज सोनी. ए आय सुरक्षा शिखर परिषद कोणत्या देशात आयोजित केली आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे जपान, तिसरा यू एस ए आणि चौथा ऑप्शन आहे यू के. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक चार, यू के.
इन्फोसिस पुरस्कार दोन हजार तेवीसमध्ये भौतिकशास्त्र श्रेणीतील पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? पहिला ऑप्शन आहे सलमान रशीद, दुसरा आहे मुकुंद थट्टाई, तिसरा आहे विहान तल्ला आणि चौथा ऑप्शन आहे दीपेश नंदा. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक दोन, मुकुंद थट्टाई. महिलांसाठी समस्या निवारण सचिता दूत अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे आशुतोष दीक्षित, दुसरा आहे मनोज सोनी, तिसरा आहे गीता राव गुप्ता आणि चौथा आहे लिंडा याकारिनो. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन, गीता राव गुप्ता. कोणत्या राज्यात लेखकाचे गाव उभारले जाणार आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा उत्तराखंड, तिसरा अरुणाचल प्रदेश आणि चौथा उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक तीन, अरुणाचल प्रदेश. ट्विटरची नवीन सौ अध्यक्ष म्हणून सह अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे आशुतोष दीक्षित, दुसरा आहे मनोज सोनी, तिसरा आहे गीता राव गुप्ता आणि चौथा आहे लिंडा याकारिनो. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक चार, लिंडा याकारिनो.